उद्या हे काम लावा, कसं लावता तुम्ही, तुम्ही पाहते. आणि याच्यानंतर ते रुग्णालयात पाणी गेलं आणि कॅज्युअलिटीमध्ये पाणी गेलं, मी हे सहन करणार नाही. रुग्ण काय इथं मारासाठी आणायचे काय?
MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात पावसाचे पाणी साचत असल्याने खासदार बळवंत वानखडे आक्रमक झाले आहेत. जिल्हा रुग्णालयात खासदार बळवंत वानखडे यांनी पाहणी केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा शल्य चिकित्सक यांना वानखडे यांनी जाब विचारला आहे. आता समुद्राखालून रस्ते काढले जात आहे आणि इथं तुम्हाला पाण्याचा निचरा करता येत नाही, असा प्रश्न खासदार बळवंत वानखडे यांनी केला आहे. यानंतर रुग्णालय परिसरात आणि आपत्कालीन विभागात पाणी गेल्यास मी हे खपवून घेणार नाही, अशी वानखडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष असल्याचे खासदार बळवंत वानखडे यांनी सांगितले आहे. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्राचे बातमीपत्र, AMRAVATI.
साहेब, साहेब, समुद्राखालून मार्ग निघून राहिला ना आता समुद्राखालून. तुम्ही या इथं ती आज विजिट करा, उद्याच्या उद्या हे काम लावा, कसं लावता तुम्ही, तुम्ही पाहते. आणि याच्यानंतर ते रुग्णालयात पाणी गेलं आणि कॅज्युअलिटीमध्ये पाणी गेलं, मी हे सहन करणार नाही. रुग्ण काय इथं मारासाठी आणायचे काय? इथं आहे का तुमचा कॉन्ट्रॅक्टर आता सध्या? कॉन्ट्रॅक्टर ते आलं नाही अजून कोणी, ते पाहून घ्या आणि तुम्ही स्वतः या.
तिकडे का खूप काय काय.
हे असं चालणार नाही. पण आता हे म्हणजे हे तुम्ही रुग्णालयाच्या, रुग्णांच्या जीवाशी खेळू नका तुम्ही सगळेजण. CS तुम्ही असाल किंवा कोणी असेल.
मात्र दुर्लक्ष करत काय सांगा?
सार्वजनिक बांधकाम विभागाचं जे नियोजन आहे ते अतिशय शून्य असल्यामुळे ही जी काही पावसाची कालपासूनही, काल किंवा त्याच्या अगोदरचा जो प्रकार इथं घडला रुग्णालयात, हे एक तर जिल्ह्याचं रुग्णालय आहे, जिल्ह्याभरातून सर्व इथं फार मोठ्या प्रमाणावर रुग्णसंख्या येते आणि कॅज्युअलिटीमध्ये काल पाणी गेलं होतं, आज पाहिलं तर सगळं आवारात पाणीच पाणी आहे. आणि हे तर कुठंतरी जे काही मेडिकल ऑफिसरनी ते त्यांना सांगितलं होतं की हे करून घ्या म्हणून, परंतु जे काही सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्यांनी अतिशय दुर्लक्ष केलं. मी आता संबंधित अधिकाऱ्यासोबत बोललो आणि हे जे काही आहे याच्या सगळ्या सूचना दिल्या आणि त्यांना सांगितलं की हे याच्यानंतर मी खपून घेणार नाही. आणि ही वस्तुस्थिती आहे की आज जी परिस्थिती आहे ती परिस्थिती जी मला दिसली, त्या व्यतिरिक्त जी परिस्थिती आहे त्याच्यानंतर दिसली तर मी हे खपवून घेणार नाही.
ओके.